का ह्या वर्षी इंस्टाग्राम फॉलोअर्स ठरवतील का बिग बॉस सीझन 5चा विजेता? तर आपण प्रत्येक सदस्याचे इंस्टाग्रामवर किती फॉलोअर आहे ते बघूया 16पासून 1पर्यंत. 16वर नंबर येत आहे पॅडी कांबळे, म्हणजे पंढरीनाथ कांबळे. त्यांचे इंस्टाग्रामवरती फॉलोअर आहेत 9K, कारण की ते इंस्टाग्रामवरती ॲक्टिव्ह जास्त नव्हते. तर 15व्या नंबरवर येत आहे निखिल दांबळे. त्यांचे इंस्टाग्रामवर फॉलो आहे 36.6K, म्हणजे 36,000, म्हणजे 37च्या अप्रॉक्स त्यांचे इंस्टाग्रामवर फॉलोअर आहे. 15 नंबरवर येत आहे वैभव चव्हाण. त्यांचे इंस्टाग्रामवर फॉलोअर आहेत 37.3K. तर 13व्या नंबरवर येत आहे कीर्तनकार पुरुषोत्तम पाटील. त्यांचे इंस्टाग्रामवर फॉलोअर आहेत 139K. आणि 12व्या नंबरवर येत आहे फॉरेनर इरिना. त्यांचे इंस्टाग्रामवर फॉलोअर आहे तो 154K. 11व्या नंबरवर येत आहे छोटा पुढारी, म्हणजे घनश्याम दरवडे. त्याचे इंस्टाग्रामवरती फॉलोअर आहेत 159K, म्हणजे 1,59,000. त्यानंतर 10व्या नंबरवर येत आहे योगिता चव्हाण. तिचे इंस्टाग्रामवर फॉलोअर आहेत 217K. 9व्या नंबरवर येत आहे वर्षा उसगावकर. तिचे इंस्टाग्रामवर फॉलोअर आहेत 245K. आणि 8व्या नंबरवर येत आहे जान्हवी किल्लेकर. तिचे पण इंस्टाग्रामवर फॉलोअर आहे 245. म्हणजे जान्हवी आणि वर्षा उसगावकरचे यांच्या समसमान फॉलोअर, दोघांचे पण 245K follower, म्हणजे 2,45,000 फॉलोअर आहे. म्हणजे दोघं पण समसमान आहे 8व्या आणि 9व्या नंबरवर. तर 7व्या नंबरवर आहे आर्या जाधव, MTV hustle 2ची म्हणजे कंटेस्टंट होती. तिची इंस्टाग्रामवर फॉलोअर आहे 300K, म्हणजे 3 लाख. त्यानंतर इंडियन आयडलचे विनर 6व्या नंबरवर आहे अभिजित सावंत. त्यांचे इंस्टाग्रामवर फॉलो आहे 333K. त्यानंतर कोकण हार्टेड गर्लचे मग तिचे इंस्टाग्रामवर फॉलोअर आहे 558K. ती येत आहे 5व्या नंबरवर. आणि चौथ्या नंबरवर येत आहे गुलीगत. गुलीगत म्हणजे सूरज चव्हाण. त्यांचे इंस्टाग्रामवर फॉलो आहे 904K. त्यानंतर हे 3 नंबर म्हणजे खरंच बनतील का बिग बॉस टॉप सीझन 5चे टॉप 3 कंटेस्टंट? तर मला संभन म्हणजे चान्सेस वाटतात ते 1 आणि 3 नंबरवाले टॉप 5मध्ये येऊ शकतात, कारण की त्यांचे कंटेंट लय भारी आहेत. तर तुम्ही बघूया. तर 3 नंबर जर आहे धनंजय पवार. त्याची इंस्टाग्रामवर फॉलो आहे 1.1 मिलियन, म्हणजे 10 अप्रॉक्स 11 लाख पकडून चाला. त्यानंतर 2 नंबरवर आहे अरबाज पटेल. त्याचे इंस्टाग्रामवर फॉलोअर आहे 1.8 मिलियन, म्हणजे त्याच्याकडे हिंदी ऑडियन्स पण आहे, मराठी ऑडियन्स पण आहे. म्हणजे तो एक म्हणजे वोटिंग वाईज तो हाय टॉपवर, सेकंडवर. आणि फर्स्ट नंबरवर आहे निकित तंबोली. ती तर कंटेस्टंट, म्हणजे ती फायनल म्हणजे विजेताची दावेदार आहे, म्हणजे 100% दावेदार बनू शकते, कारण की तिला लय अनुभव आहे. बिग बॉस 14ची कंटेस्टंट आहे ती. तिचे इंस्टाग्रामवर फॉलो आहे 5.4 मिलियन, म्हणजे ॲप्रॉक्स 54 लाख.
लय झाले ते, कारण की बिग बॉसमध्ये एवढा आलते राखी सावंत, पण हे एवढे फॉलोअर्स असणारे स्टार्टिंगपासून कोण नाही आलं, कारण की निक्की तंबोली तिला डेंजर अनुभव आहे, ती घेऊन जाऊ शकते ट्रॉफी. पण बिग बॉस 3 तुम्हाला एक सांगतो इतिहास, बिग बॉस 3मध्ये विनर आणि रनरअपच्या फॉलोअरमध्ये 400 केचा डिफरन्स होता. म्हणजे विनरचे 100K नाही 121K approx followers होते आणि रनरअपचे 600K. तर म्हणजे लय डिफरन्स आहे. ते बिग बॉस मराठीमध्ये मॅटर करतं का ते ह्या सीझनला कळेलच, कारण की फॉलोअर्स लय 5.4 मिलियन निक्की तंबोलीचे, त्यानंतर 1.8 मिलियन अरबाज पटेलचे आणि धनंजय पवारचे 1.1 मिलियन. तर हे टॉप 3 बनू शकतील असे फॉलोअरच्या बेसिसवर, पण कंटेंट कोण देते ते खरे ठरतील विनर. तर व्हिडिओ आवडला असेल तर बिग बॉस विचारमंचला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. Thank you so much, bye.